Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester fifth तर यामधील ॲडव्हान्स अकाउंटिंग याचा प्रिव्हियस इयर पेपर पाहिला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com third year fifth semester November December दोन हजार तेवीसमध्ये झालेला हा प्रिव्हियस पेपर आहे. तर management accounting तर याचा पेपर आपण आज पाहणार आहोत. तर बघा, टाईम असेल दहा ते एक, मार्क्स असतील पंच्याहत्तर आणि बघा टाईम एकूण तीन तासाचा असेल. तर बघा, या नोट्स तुम्हाला माहितीच असेल. तर बघा, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. नॉन प्रो प्रोग्रामेबल गणकयंत्र वापरण्यास परवानगी आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आगणन कार्य आवश्यक आहे, त्यास गुण आहेत. तर पहा, management accounting यामध्ये पहिला क्वेश्चन तुमचा वीस मार्कासाठी असेल. तर हा प्रश्न तुम्हाला पहिला प्रश्न वीस मार्कासाठी असेल, तुम्हाला कंपल्सरी सोडवणे आवश्यक आहे. तर बघा, गेल्या वेळेस प्रिव्हियस पेपरमध्ये क्वेश्चन पहिला हा विचारण्यात आलेला होता की Shri Ganesh Limited supplied your you the following information. Year दिलेला आहे, सेल्स दिलेला आहे, प्रॉफिट दिलेला आहे. तुम्हाला इथं कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे P V ratio, break even point, variable cost for two period, profit when sales are. तर याचा आन्सर जर तुम्हाला पाहिजे असेल, जेव्हा तुम्ही मला कमेंट कराल मॅम याचा आन्सर मला सोडवून द्या, तर मी याचा आन्सर सोडवून एक व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करेन. त्यानंतर बघा, सेकंड क्वेश्चन होता. तर जे विद्यार्थी मराठीमध्ये आहेत त्याने मराठीमध्ये हा क्वेश्चन पेपर सोडवला तरी काही हरकत नाही. त्यानंतर सेकंड क्वेश्चन तुम्हाला पंधरा गुणांसाठी असेल. तर सेकंड क्वेश्चन आहे the balance sheet of A B C Company Limited as the end of the year twenty twenty one and twenty twenty two are given below. तर बघा, लायबिलिटीज दिलेला आहे दोन हजार एकवीस बावीस, असेट आहे दोन हजार एकवीस बावीस. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला पंधरा गुणासाठी असेल सेकंड प्रॉब्लेम. तर फंड फ्लोचा प्रॉब्लेम सेकंड प्रॉब्लेम असेल. तर हा सुद्धा प्रॉब्लेम सोडवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये याचे आन्सरे सांगेन. याच्याच खाली तुम्हाला एक ऑरमध्ये यालाच एक क्वेश्चन दिला जाईल. तर हा बघा, प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर आहे, तर मी तुम्हाला स्क्रीन शेअर करत आहे.
जर तुम्हाला हा क्वेश्चन पेपरचं पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती मी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. तर बघा, याला ऑर फंड फ्लोचाच प्रॉब्लेम तुम्हाला विचारण्यात येईल. त्यानंतर क्वेश्चन तिसरा, तर क्वेश्चन तिसरा तुम्हाला कॅश फ्लो स्टेटमेंटवरती असेल. तर बघा, प्रिव्हियस पेपरमध्ये कोणता क्वेश्चन आलेला होता. From the following information prepare a cash flow statement as on thirty first December two thousand twenty two applying the method as three. तर ह्या कॅश फ्लो स्टेटमेंटचा तुम्हाला क्वेश्चन आहे, तर तुम्हाला कॅश फ्लो स्टेटमेंट तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. तर हा क्वेश्चनसुद्धा तुम्हाला पंधरा गुणासाठी असेल. त्यानंतर यालाच ऑर क्वेश्चन एक विचारला जाईल. A B C Limited gives you the following information. You are required to prepare a cash flow statement by using indirect method as per as three for the year that ended of thirty first March. तर इनडायरेक्ट मेथडचा कॅश फ्लो स्टेटमेंटवरती तुम्हाला प्रॉब्लेम विचारण्यात येईल प्रश्न तिसऱ्यामध्ये. क्वेश्चन तिसरा हा तुम्हाला पंधरा गुणासाठी असेल. त्यानंतर क्वेश्चन चौथा, तर क्वेश्चन चौथा हा बजेट अँड बजेटरीवरचा असेल. तर बघा, S R Manufacturing Company submit the following figures for your considerations. तर बघा, हा प्रॉब्लेम तुम्हाला पंधरा गुणासाठी असेल चौथासुद्धा. तर यालाच गेल्या वेळेस कोणता ऑर आलेला होता? तर बघा, सेल्स बजेट आणि एक प्रोडक्शन बजेट असेल. तर हा बघा, the expenses budgeted for production of a one hun one thousand unit in the factory are furnished below. तर क्वेश्चन चौथा हा तुम्हाला पंधरा गुणासाठी असेल. एक असेल बजेटेड सेल्स आणि एक असेल सेल्स बजेट आणि एक असेल प्रोडक्शन बजेट. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह, तर क्वेश्चन नंबर पाचवा तुम्हाला दहा गुणांसाठी असेल. तुम्हाला त्यातले दोन क्वेश्चन सोडवायचे आहेत, प्रत्येकी पाच गुण असतील. तर गेल्या वेळेस क्वेश्चनमध्ये आलेले क्वेश्चन आहेत, मागच्या इयरचा क्वेश्चन पेपर आहे. तर बघा, पहिला क्वेश्चन होता function of management account, scope of management accounting. Third question होता role of management accounting in decision making. चौथा होता नेचर ऑफ management accounting, यालाच मराठीमध्ये होतं थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही दोन, व्यवस्थापन लेखाकर्माचे कार्य किंवा व्यवस्थापन लेखाकर्माची व्याप्ती किंवा निर्णय प्रक्रियेत व्यवस्थापन लेखाकर्माची भूमिका. चौथा होता व्यवस्थापन लेखाकर्माचे स्वरूप. तर यामधील कोणतेही दोन क्वेश्चन तुम्हाला पाचव्या क्वेश्चनमध्ये सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मॅने मॅनेजमेंट अकाउंटिंगचा पेपर प्रिव्हियस पेपर आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा कोणत्या पेपरचा प्रिव्हियस पेपर पाहिजे असेल कोणत्या विषयाचा, तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला तो प्रिव्हियस पेपर भेटून जाईल अभ्यास करण्यासाठी. तर एक्झाम जवळच आलेली आहे, त्याचा टाईम टेबल मी लवकरच अपलोड करणार आहे.
चॅनेलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढील येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.